या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दगडूशेठ ट्रस्टतर्फे तुळशी विवाह सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला.
रांगोळीच्या पायघड्या, शुभमंगल सावधानचे मंगलसूर अशा पारंपरिक वातावरणामध्ये मंडईतील साखरे महाराज मठामध्ये तुळशी विवाह सोहळा संपन्न झाला. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरापासून निघालेली मिरवणूक मंडईतील साखरे महाराज मठात येताच उपस्थितांनी राधेकृष्ण गोपाळ कृष्णचा जयघोष केला. चौका चौकात मिरवणुकीचं स्वागत करत श्रीकृष्णाच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. निमित्त होतं श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट सुवर्णयुग तरुण मंडळाच्या वतीनं मंडईतील साखरे महाराज मठ येथे आयोजित तुळशी विवाह सोहळ्याचं. यावेळी ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सहचिटणीस अमोल केदारी, राजाभाऊ घोडके, संतोष रसाळ, विजय चव्हाण, गजानन धावडे यांसह संगीता रासने, मृणालिनी रासने, राजश्री गोडसे, सुलोचना रासने, सौ लोंढे, श्रीमती खोपडे, साखरे महाराज मठाचे मोडक परिवार आणि भगिनी आदी यावेळी उपस्थित होते. वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित मंडळी श्रीकृष्ण तुळशी चरणी नतमस्तक होत सुख समृद्धीसाठी मागणं मागत होते. यावेळी सुनील रासने म्हणाले की भगवान विष्णूला तुळशी खूप प्रिय आहे. तुळस ही लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. तुळशी विवाह हे एक व्रत मानलं गेलंय. तुळशी विवाह म्हणजे तुळशी वनस्पतीच्या रोपाचं शालिग्राम किंवा विष्णू किंवा त्यांचे अवतार श्रीकृष्ण यांच्याशी विवाह. प्रबोधिनी एकादशीपासूनच हा सोहळा करण्याची पूजोत्सव प्रथा आहे. त्यामुळं ट्रस्टतर्फे हा उत्सव दरवर्षी उत्साहात साजरा केला जातो असं त्यांनी सांगितलं. यावेळी तुळशी वृंदावन आणि श्रीकृष्णाची मूर्ती घेऊन रथातून मिरवणूक काढण्यात आली. दरबार ब्रास बँड मिरवणुकीमध्ये वादन करत होते. रांगोळीच्या पायघड्यांनी मिरवणुकीचा संपूर्ण मार्ग सुशोभित करण्यात आला होता.
समाधान चौक, रामेश्वर चौक, टिळक पुतळा, मंडई मार्गे साखरे महाराज मठामध्ये या मिरवणुकीचा समारोप झाला. त्यानंतर विवाह समारंभ झाला. उपस्थित भाविकांनी श्रीकृष्ण तुळशीचं दर्शन घेतलं. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
तोपर्यंत पाहत राहा the news plus. News plus बरच काही. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.